Hi, this is Mansi here and welcome to back my new blog. So आज आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी असल्यामुळे मी ऑफिसवर येतानाच गणपतीच्या मंदिरात जाऊन आली आहे आणि आता मग घरी आली आणि माझ्या लाडक्या बाप्पाला मला नैवेद्य बनवायचा आहे. तर आजचा चंद्रोदय आहे नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी आणि मग तोवर माझा स्वयंपाक रेडी झाला पाहिजे. आता वाजले आठ, तर दीड तासाच्या आत मला स्वयंपाक रेडी करायचा, आरती करायची असते. सो फटाफट आता मी आवरते आणि स्वयंपाकाला लागते. तर मला उसळ बनवायची होती, तर मग मी उसळ स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे आणि आता मी ही दोन तीन मी याला शिट्ट्या देऊन घेते कुकरच्या. तर माझं कुकर लावून झालं इथे आणि मी इथं आता पीठ मळायला घेते, म्हणजे माझा कुकरच्या शिट्ट्या होस तर माझं पीठ मळून होईल. तर मी इथे घेतलं आहे की कापलेला कांदा, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो आणि किसलेलं खोबरं. इथे मी खोबरं पहिले भाजून घेते आणि मग बाकीचे भाज्या भाजून घेते. कर बंद.
जाळून घ्यायचं
जाळून नाही घ्यायचं, एवढं खरपूस थोडंसं भाजून घ्यायचं लाल होईपर्यंत.
लाल होईपर्यंत.
ओके, आणि थोडंसं जळालं तरी तेल टाकायचं
शरू शरू
अशा प्रकारे मी सगळ्या भाज्या एकत्र करून भाजून घेतलेल्या. नंतर इथे मी हिरव्या मिरच्या पण कट करून घेतल्या आहे. आता हे सगळं गार झाले, आता ह्याचं मी मिश्रण करून घेते.
इथं मानसी स्वयंपाक करते की जो तिला बिलकुल येत नाही, माझ्याकडनं ती शिकते. है ना मानसी?
गरम चटणी दिसते का निकिता तुला? हा, अशीच चटका देईल तुझ्या तोंडावर.
गप बस तू, मी तुला शिकवते.
मिक्सर
मिक्सर चालू नाही होते. बघा कशी ट्राय करते मिक्सर चालू करायचं, पण हिच्याच्याने काही होत नाही आहे.
माझाच मिक्सर आणि माझ्या चटणी चालू आहे.
आता मी ट्राय करते, थांब पकडतो कॅमेरा.
आता निकिता मॅडम आलेल्या आहेत. तर ज्या कढाईमध्ये आम्ही भाज्या परतवल्या ना, सॉरी भाजून घेतल्या, त्याच कढईत आम्ही आता भाजी बनवत आहोत. इथे मी टाकले तेल आणि आता तेलात सॉरी
बघा हे गॅस पेटवला नाही आणि चालली भाजी करायला. मग
ठीक आहे, जास्त बोलायची हे नाही. हळद हळद तेलात का टाकली आहे, कारण माझी आई नेहमी सांगते की जर तेलात हळद परतवली तर तरी चांगली येते. सो मी आता इथे वाटण टाकलेलं आहे जे आपण आता वाटलेलं.
Ignore dustbin please. हे आमचं किचन आहे बाय the way. कसं आहे आमचं किचन?
आणि मसाला छान भाजून झालेला आहे आणि आता आपण ॲड करत आहे आपण आता इथे भाजी शिजते आमची, तोवर आमच्या निकिता मॅडम इथे पोळ्या करताय.
नाही दाखवलं तरी चालतं.
का ग निकिता, दाखवू द्या ना की तूही.
मी स्वयंपाक चांगला करते.
तर इथे प्रसादासाठी आम्ही शिरा बनवतोय. मनीषा मॅडम आत्ताच ऑफिसवरनं आल्या आणि आता त्या शिरा बनवताय. मनीषा मॅडम पटकन असं छान शिरा बनवताय.
त्याच्या पहिले दीड महिना दरवाजा खोललाय.
ठीक आहे,
कशाला माणूस दीड
झालं.
चार वेळेस दाखवले, चार घंटे वेस्ट केले त्याच्यावर.
मानसी, दीड महिने आता
चला बिग बॉसच्या घरात परत एकदा कलेश चालू झालेला.
बोल आता. अगे दीड महिने आम्ही नाही दरवाजा उघडला.
हा मग काय झालं, दीड महिना संपला विशाखा, तिथलं संपला. चाबी लेला सगळे, चाबी लेला पत्ते.
चाबी द्या, ज्याच्या ज्याच्याकडे चाबी आहे, माझ्या हातात चाब्या द्या, मग बघते तुमची.
हा मानसी Just guess get lost.
चल जेवण करायचं मला. ऐ चल ए.
तुलाच पाहिजे होते चायपत्तीच्या पुढे आणल्या मी तुझ्या चायपत्ती.
ही सकाळी मला उठून चहापत्ती मागत होती.
अरे मग तिला तिलाच आणल्यात मी. मग काल दिवसभर मी चहा नाही पिला, रात्रभर
कोणासाठी आणली? ए उठा रे लवकर, मला जेवण करायचंय. Anyone is interested? Yes, I am.
काय खोटारडी आहे ग, दीड हजाराचं खाऊन आलीस ना.
Burger, burger कुठे गेला?
दीड हजार तू दीड हजाराचं खाऊन आली विशाल.
बर्गर कुठे गेला सांग मला. बर्गर कुठे गेला दाखव. बर्गर कुठे गेला का दाखव मला.
तू माझी अंगठी.
ए थांब ग, घालून दिसतंय मला बर्गर इथं.
नंतर
नाही, मी बनवलाय, मी मी बनवलाय.
नंतर विशाखा पण जॉईन झाली आहे या हलव्यामध्ये.
ह्याचं क्रेडिट मला पण जातं गाईज, मी धरलंय पकड.
मनीषाच्या टाईपचा शिरा आहे सगळं झालं मनीषा. तर अशा प्रकारे मनीषा ह्या शिराला फायनल टच देत आहे. छान छान.
हेल्प करायला येते पण मला माहिती होती.
हा, बघ.
बघा इथे पापड भाजायचं काम चालू आहे.
किती इझी करून टाकलं ना माझ्यासाठी तू. माझे केस ग. एवढा पण नसता घ्यायचा.
हे आहे आमचं देवघर आणि आता मी याची आरती करणार आहोत.
आरती करणं.
आरती करून झाली आणि आता मी इथे ताट वगैरे बनवून देवाला नैवेद्य दाखवते आहे. गणपती बाप्पा मोरया. आरती वगैरे झाली, नैवेद्य वगैरे दाखवून झाला आणि आता मी सगळे इथे छान जेवायला बसलो आहे.
चप्पल मुली इथल्या चप्पल कोणीच आणत नाही, कोणीच आणत नाही.
तू काय म्हणली होती
इथं या खिडकीत असं बाहेरून बसून मी आणणार सगळी जिम्मेदारी मी उचलतो.
अगं दीदी, मला काय मी ओरडत होते एक दिवस, मला काय बोलली माहितीये का विशाखा, तू थांब म्हणे, नेक्स्ट मंथ मी जिम्मेदारी उचलते म्हणे.
दोन महिने
आणि नेक्स्ट मंथ काय म्हणे माहितीये का सगळ्या पोरींना?
वस्तू आहे, कोणी आणला पैसे देणार आहेत ग्रुपवर सांगा.
हा.
तर आमचं जेवण वगैरे सगळं झालंय आणि आता आम्ही बसलोय, मस्त गप्पा मारतोय. तर अशा प्रकारे मी आजचा ब्लॉग इथे सेंड करते. तर बाय, गुड नाईट, शुभरात्री सर्वांना.
सारांगे.
सारांगे.
बाय.